Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
सामाजिक कार्यकर्ते पैलवान काळुराम लांडगे कोल्हापूर येथे महात्मा गांधीजी विचार गौरव पुरस्कार दोन हजार चोवीसने सन्मानित. राजर्षी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी जयंतीनिमित्त व त्यांच्या विचारांना आदर्श मानून सांस्कृतिक, साहित्यिक, शैक्षणिक, क्रीडा, धार्मिक, आरोग्यविषयक, पर्यावरण अशा विविध जनसेवेच्या क्षेत्रात त्यांचं उल्लेखनीय कार्य असल्यामुळे कासारवाडीतील सामाजिक कार्यकर्ते पैलवान काळुराम लांडगे यांना महात्मा गांधीजी नवविचार मंच आणि सेक्युलर प्रोग्रेसिव्ह फ्रंटच्या वतीनं राज्यात सर्वोत्कृष्ट समजला जाणारा महात्मा गांधीजी विचार गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस सन्माननीय प्रमुख पाहुणे Bar Council of Maharashtra and गोव्याचे माजी चेअरमन आणि सुप्रसिद्ध कायदेतज्ञ ॲडव्होकेट विवेकानंद घाटगे, वल्हार सेना महाराष्ट्र राज्याचे सरसेनापती माननीय बबनराव रानके, ज्येष्ठ साहित्यिक, विचारवंत, गायक आणि संगीतकार डॉक्टर विश्वास सुतार यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, मानाची गांधी टोपी व पुस्तकांचा संच देऊन पुरस्कार बहाल करण्यात आलाय. यावेळी एकूण राज्यातून सतरा पुरस्कार्थींना पुरस्कार देण्यात आले. प्राध्यापक टी के सरगर, ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर, उमेश गाड, विश्वासराव तरटे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्यासाठी निर्माते, लेखक श्री अनिल ममाने सर व त्यांच्या टीमनं अथक परिश्रम घेतलाय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.